आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. खोक्याला व्हिआयपी ट्रिटमेंट देणं अंगलट, दोन पोलिसांचं निलंबन, वरिष्ठही रडारवर. बीडच्या जिल्हा मध्यवर्ती कारागृहाबाहेर सतीश उर्फ खोक्या याला व्हिआयपी ट्रिटमेंट मिळत असल्याचं समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. कारागृहाबाहेर मित्र कुटुंबियांसोबत घरच्या जेवणावर ताव मारणाऱ्या खोक्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित होऊ लागले आहेत. पोलिसांवर टीकास्त्र सुरू होताच जिल्हा पोलीस प्रशासन ॲक्शन मोडमध्ये आले. त्यांनी या प्रकरणात दोन पोलीस कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. सतीश भोसले उर्फ खोक्याला शिरूर न्यायालयानं 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली होती. कोठडी सुनावल्यानंतर कारागृहात जाण्यापूर्वीच त्याला व्हिआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचा कथित व्हिडिओ व्हायरल झाला होता. याच घटनेची गंभीर दखल पोलिसांनी घेत विनोद सुरवसे आणि कैलास खटाणे या दोघा कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. यात आणखी अधिकारी कर्मचारी दोषी असल्यास त्यांच्या विरोधात देखील कारवाईचा इशारा वरिष्ठ पोलिसांनी दिलाय. दोन पोलिसांच्या कर्मचाऱ्यांच्या निलंबनानंतर त्याचबरोबर ठाणेदारांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली आहे. या कर्मचाऱ्यांचा इतर अधिकारी दोषी असतील तर त्यांच्यावर देखील कारवाई केली जाणार असल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक यांनी सांगितलंय. खोक्याची कारागृहाबाहेर पार्टी. सतीश भोसले उर्फ खोक्या याचे राजकीय लागेबंद असल्याचा आरोप करण्यात येत आहे. त्याला आता तुरुंगात व्हिआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचं समोर आल्यानंतर संताप व्यक्त करण्यात येतोय. समोर आलेला व्हिडिओ हा सोमवार दुपारचा असल्याचं म्हटलं जात आहे. व्हिडिओनुसार पोलिसांनी खोक्याला तुरुंगाबाहेर आणला, त्यानंतर तो थाटात पोलिसांच्या कोंडाळ्यात उभा असलेला दिसत आहे. या ठिकाणी खोक्याचे कुटुंबीय आणि नातेवाईक त्याला बिनधास्तपणे भेटताना दिसत आहेत. या भेटीगाठीसाठी न्यायालयाकडून कोणतीही परवानगी घेण्यात आली नव्हती. यावेळी खोक्याभाई बिनधास्त फोनवर बोलतानाही दिसत आहे. व्हिडिओनुसार काही जण खोक्याची भेट घेत आहेत, त्याशिवाय घरून आणलेल्या जेवणावर ताव मारताना खोक्या दिसत आहे. आरोपी असलेल्या खोक्याची शाही बडदास्त का ठेवण्यात आली असा सवाल उपस्थित करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.